शीश झुकाओ राम।
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
जळगाव येथील राष्ट्रीय महामार्ग वाहतूक पोलीस व ICICI Lombard यांच्यातर्फे सेंट अलायसेस स्कूल भुसावळमधील विद्यार्थ्यांच्या पोलीस रायझिंग डे निमित्त हेल्मेट वाटप करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी महामार्ग कुसुम कुमुद, पोलीस निरीक्षक तृष्णा गोप नारायण, पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद सय्यद, ग्रेपी SI Ashok Patil, Kiran Baviskar, Sandeep Rajput आदी उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यामध्ये अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले असून यामध्ये सर्वाधिक अपघात हे दुचाकी चालकांचे होत आहे. भविष्यात असे अपघात होऊ नये म्हणून राष्ट्रीय महामार्ग वाहतूक शाखा पाळधी व ICICI Lombard यांच्या संयुक्त विद्यमानाने भुसावळ येथील सेंट अलायसेस हायस्कूलमध्ये पालकांना हेल्मेट वाटप करण्यात आले. हेल्मेट घालून दुचाकी चालवण्यात यावी अशी शपथ यावेळी पालकांना देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना जोपर्यंत ते 18 वर्षाचे होत नाही तोपर्यंत कोणतीही मोटरसायकल अथवा वाहन त्यांनी चालवू नये अशा सूचना आणि त्यांच्याकडून तशी प्रतिज्ञा देखील यावेळी घेण्यात आली. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्डमध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलरमध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंटसह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
We're back from the dead, dead, dead.
Are you ready? Let's go.
हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
गली गली धूम मची, मच गया शोर.
आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
आणल्या तुटल्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बंडवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.